नमस्कार मित्रांनो, युवा शेतकरी Tractor Farmer स्वागत आहे. तुम्हाला जर आता फॉर्म Magel Tyala Saur ऊर्जामध्ये सर्व शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि मला आता चार ते पाच कमेंट आलेले आहेत की आमच्याकडे वीज कनेक्शन आहे आणि कोणाचे ते डी पीसुद्धा भेट आहे, कोणाकडे कोटेशन भरलेलं आहे, तर आम्हाला सोलर भेटन का? तर त्याविषयी मी माहिती देणार आहे मित्रांनो. बघू शकता माझ्या एरियावरसुद्धा हे वीज कनेक्शन आहे, हे बघू शकता इथे खांबा आहे आणि कोटेशनसुद्धा नावावर आहे. पण सर्वे आणि ह्या ज्या दोन तीन गोष्टी आहेत ना, ह्या तुम्ही चुकूनसुद्धा करायच्या नाही, कारण तुमचे पैसे भरलेले आहे ना, हे तुमचे अडकू शकतील. कारण कोटेशन आणि ज्यांच्या नावावर डी पी आहे त्यांना कनेक्शन देणार नाही, कारण सरकारने वीज बिल मुक्त केलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या दोन ते तीन गोष्टी तुम्ही चुकूनसुद्धा करायच्या नाही सर्वे करते वेळेस. आता तुम्ही पैसे भरण्याचा मेसेज आलेला असेल तुम्हाला, तुम्ही आता पैसे जे सुद्धा भरलेले असतील तर मित्रांनो पैसे भरल्याच्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शन येईल. वेंडर सिलेक्शन केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या विहिरीवर जर समजा वीज कनेक्शन डी पी असेल तर, आणि पहिली गोष्ट तुमच्या नावावर कोटेशनसुद्धा असू शकतं, कोटेशन असेल, तुमच्या विहिरीवर खांबा फिट केलेला असेल मित्रांनो, जर ह्या गोष्टी असतील तुमच्या एरियावर तर तुमच्या एरियावर सर्वे करता येणार नाही, कारण तुमचा फॉर्म रद्द करतील. कारण आता स्वतः जे महावितरणचे अधिकारी कर्मचारी असतील हे आता हे स्वतः येऊन ऑनलाईन सर्वे करणार आहे, कारण आपल्या गट नंबरमध्ये येऊन चेक करणार विहीर आहे का नाही आपल्या नावावर, म्हणजे सगळं आता ऑनलाईन झाल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी दिसून येणार. तर तुम्ही काय करायचं सर्वे करते वेळेस, आता मी कसं केलं होतं मित्रांनो, माझ्याकडे एक जुनी विहीर आहे, त्या जुन्या विहिरीवर गेलो मी आणि त्या विहिरीवर मित्रांनो मी सिलेक्शन मी सर्वे केला. सर्वे केल्याच्यानंतर मग अधिकारींनी येऊन सर्वे केला मित्रांनो त्या विहिरीवरती मी, आणि त्या विहिरीवरती सर्वे वगैरे केल्याच्यानंतर मी सोलर ह्या विहिरीवर आणून फिट केलेलं आहे मित्रांनो. तर तुमच्याकडे अशी विहीर असन, तलाव असन, काही असन तर त्या शेजारी जाऊन तुम्ही सर्वे करू शकता, कारण मित्रांनो आता शासनाने नियम कडक केलेले आहेत. ते बघू शकता माझ्याकडे वीज कनेक्शनसुद्धा आहे आणि हे सोलर मी फिट केलेलं आहे. तर तुमच्याकडे जुनी विहीर असन, त्या विहिरीवर कोटेशन नसन, हे नसन, तुम्ही त्यांच्या नावावर फॉर्म भरू शकता किंवा दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर फॉर्म भरू शकता. ते विहीर नावची करूनसुद्धा तुम्ही सोलर घेऊ शकता. कारण मित्रांनो आता ज्यांच्या नावावर कोटेशन आणि डी पी असली त्यांना सक्त मनाई केलेली आहे, त्यांचे फॉर्म रद्द होणार. तर ह्या गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवा मित्रांनो पैसे भरण्यावेळेस. काही अडचण आली तर मित्रांनो कमेंट करा, परत मी पुढच्या टॉपिकमध्ये एक व्हिडिओ बनवून तुम्हाला काही नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.